महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
दादासाहेब शेळके हेही उपस्थित आहेत. आपल्या जिल्ह्यातले डॅशिंग नेते, युवा नेते किरण भाऊ धोंगडे इथं उपस्थित आहेत. आणि या परिसरामध्ये आज जे एवढे तुम्ही इथं उपस्थित आहात, ज्यांच्यामुळे उपस्थित आहात, या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय युवा नेते संदीपजी नरवाडे, संयोजक समितीचे यलकी या ठिकाणावर फार भव्य धम्म परिषदेचं आयोजन दरवर्षी करत असतात. बावीस एकर जमिनीचा तो परिसर आहे. शंकरजी बगाटे संयोजक समितीचे, तसेच एक डॅशिंग नेतृत्व नेतृत्व विठ्ठलजी पंडित या ठिकाणावर आहेत. एकदा जोरदार तिन्ही व्यक्तींसाठी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. सर्व त्यांची संयोजन टीम त्यांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणावर मोठा भिक्खू संघ आहे. महाकाश्यप भंते असतील, विपश्यनाचार्य पय्यारत्न भंतेजी असतील, सर्व सन्माननीय भिक्खू संघ. मी आपला वेळ घेणार नाही. सन्मानपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या भागातील सरपंच, ज्यांच्या नावातच भीमा आहे. भीमा कुणाचं नाव होतं आपल्या सगळ्यांना माहित आहे. भीमाबाई कुणाचं नाव होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचं नाव होतं भीमाबाई. जरी भीमा आईच्या पोटातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जन्म घेतला, ती महामाय या जगामध्ये ती महामाता होऊन गेलेली आहे. म्हणजे जगामध्ये तिला तोड नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करून आज एका महिला सरपंचाने, ज्यांचं नाव आहे भीमाबाई नरवाडे, उत्तमराव नरवाडे, या उभयंतांनी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उभा पुतळा उभा केलेला आहे. आणि आपण सर्वजण त्या नेत्रदीपक सोहळ्यासाठी उपस्थित होतो. एकदा या सरपंच आईसाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचंही स्वागत आपण करायचं आहे. जे जे काम करतील त्यांना बळ देणं हे तुमचं आमचं काम आहे. म्हणून या ठिकाणावर मी संदीपसाठी, शंकर शंकरजीसाठी आणि विठ्ठलरावांसाठी एक शेर म्हणतोय. एक शायर म्हणाला, एक शायर म्हणाला होता कि एक कतरा होकर के भी दरिया से जंग लड़ता है, एक कतरा होकर के भी दरिया से जंग लड़ता है, इनको संभालना तुम्हारी हमारी जिम्मेदारी है. अरे ये संदीप नरवाड़े, ये शंकर बगाटे, ये विठ्ठल दादा पंडित, ये ऐसे चिराग है जो कहीं अंधेरों को भारी पड़ते हैं. या जिल्ह्यामध्ये आज हे बुद्ध विचाराचं वादळ, या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं वादळ या उभयतांनी इथं निर्माण केलेलं आहे. आणि या ठिकाणावर आपल्या महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आनंददादा शिंदे इथं उपस्थित आहेत. आनंददादा शिंदेचं प्रत्येक गाणं हे बाबासाहेब आंबेडकरांची ऊर्जा निर्माण आपल्यात करून देणार आहे. आनंददादा शिंदेचं गाणं कुठलंही घ्या तुम्ही, वीस वर्षापूर्वीचं जरी गाणं ऐकलं आपण तर ते वर्तमानात आज वाटतं आजच लिहिलंय काय, असे त्यांचे गाणे आहेत. आनंददादांचं एक गाणं आहे, कुण नाही केलं भलं व माय. कुण केलं भलं आपलं, कुण नाही केलं भलं व माय है ना. आणि त्या दिल्लीचं दालन खुलं व माय, कुण केलं? बाबासाहेब आंबेडकरांनी सगळे दालन इथले खुले करून टाकले, परंतु त्या दालनामध्ये जाण्याची हिंमत आंबेडकरी समाजामध्ये आली पाहिजे. त्यामुळे या ठिकाणावर आपण आपला स्वाभिमान सुद्धा आपण जिवंत ठेवला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, स्वाभिमानी लोग ही संघर्ष की भाषा समझते हैं, स्वाभिमानी लोग ही संघर्ष की भाषा समझते हैं, जिनका स्वाभिमान मरा होता है वो लोग गुलाम होते हैं, और मुर्दा लोग मिशन नहीं चलाते और जिंदा लोग ये मिशन को रुकने नहीं देते. बाबासाहेब आंबेडकरांचा हा गाडा आपल्याला पुढे आणि पुढे न्यायचा आहे. सगळ्यांनी एकतेची मूठ बांधून बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग केवळ बौद्ध समाजच नाही, तर आज प्रत्येक देशातला माणूस बाबासाहेबांचं नाव घेतोय. त्याच्यामुळे बाबासाहेब म्हणाले होते की मोठ्या कष्टाने हा रथ मी इथपर्यंत आणलेला आहे, याला जर पुढे घेऊन जाता येत नसेल तर काही हरकत नाही, परंतु याला पाठीमागे खेचण्याचा प्रयत्न करू नका. त्याच्यामुळे आपसापसातले आपले मतभेद आपण बाजूला ठेवा, आपल्यातला द्वेष भाव आपण बाजूला ठेवा आणि सगळ्यांनी एकत्रित इथं आपण राहिलं पाहिजे, एकोप्यानं राहिलं पाहिजे. आणि एकोप्यानं राहणं म्हणजे वाघाची ताकद आपल्यामध्ये निर्माण करणं आहे. म्हणून मी अधिकचा उपदेश इथं न करता बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर ही ताकद आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. सर्वांचं मंगल हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.